त्या काळातला
मोतीराम महाराज मोतीराम महाराजाच्या काळामध्ये केवढे होता तुम्ही?
म्या का चांगला होतो आवतगाच्या मागं मागं.
हा. हा.
हां, चांगला प
ऐका आता.
असं का?
हा.
हा.
त्या काळात होतो, आक्षनला होतो दहा दहा एक वर्षाचा.
हा.
हां, आक्षनला बी.
असं का?
हां, आक्षन कळायचं की मला चांगलं सगळंच.
बरं. हा.
हां.
असं का?
मग मग बापापासून माळ आहे माझ्या आणि माझ्या जन्माचीच माळ आहे.
हा. हा. हा.
हां, मी तसं हे नाही.
अस हा. माधव मामा.
माझा मामा मैत्र मला एकच वय होती.
हा.
हो, माझ्या मामाची.
हा.
हां, एकच वय.
असं का? बरं.
हा.
अं, मारुती महाराज.
महाराज महाराज धाकले होते.
हा.
हां, महाराज महाराजांच्या ज्ञानबा माऊली.
हा हा हा.
हां, आरबजवाडीचे.
हा हा.
आणि ते होते बघा त्यांच्या संघ.
हा हा.
हां, कीर्तन करा मागून माऊली शिकले मोठ्या काळामध्ये माळा मारुती महाराजाच्या.
सोपान काका.
सोपान काका बी होते की.
हा.
हां.
मग तुम्ही पहिल्यापासून परमार्थामध्ये हाव म्हणा की.
पहिल्यापासून हा परमात्मामध्ये.
हा.
मला आता दिसन झाल्यानंतर पहिलं का नाही जागरण केले.
हा. हा.
हो, कीर्तन ऐकले, पोथ्या पुराण सगळं ऐकलं. बरं, आता मला हे दिसणार जाणं होईना.
हा.
हां, भागवत रामायण सगळं केलं मामा.
हा. हा.
त्याचा लुचट माणूस नाही पहिल्यापासून बी.
तुमचं जीवन सार्थक झालं म्हणा की.
हो.
हा.
बागा आनंद केला देवानं.
हा.
बरं, जरा डोळ्यानं जरा मला खाली झाले.
बर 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 बर.
हां, नाही तर काही नाही मग.
तुम्हाला हनुमंतरायाचा प्रसाद आहे म्हणा की.
हां.
हा.
हो.
माळ कुणाच्या हातची आहे?
माळ पहिले मायनं घातल्या माझ्या.
असं का?
हां, लहानपणीच मायनं घातल्या माळ.
वा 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 वा. हा.
हां.
तुमचे गुरु?
मग
गुरु आमचे नाग महाराज.
गुरु कोण आहेत?
नाग महाराज.
हा गुरु होय.
गुरु गुरु हा.
गुरु हे आपले काय त्याचं नाव आहे?
नाग महाराज. नाग महाराज.
नागो महाराज आहेत.
बर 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 बर.
हां, नागो हा नागो महाराज महाराज गुरु आहेत.
तुम्ही मु मोतीराम महाराजाची सेवा खूप केला म्हणा की.
केल्या केल्या.
हा.
हो.
हा.
मोठ्या महाराजाचे माझं माझं जाऊन पुढे दर्शन घेऊन बसून त्याचं ऐकून.
हा.
हां, मी हालहिडा केला नाही तरी.
असं. बरं.
हां.
तुमचं आता बी भजन स्मरण चालूच आहे, देवाचं चिंतन.
आता बी तोंडात द्यावाच नाव ना माळ.
हा.
हो.
तुमचं कल्याण झालं बघा.
आज सध्याचं इथवर आलोय मामा, कल्याण झाले माझं, देवाने केलंय.
हां.
कोणा मला काही तापा टाकलं नाही.
हां हां.
फक्त जा येऊन जाऊन थोडं थोडं डोळ्यात धोका बसलाय.
हां हां हां.
नाही तर त्यांना मला चालायला झालं नाही तर काही नाही.
हां. असं.
मोतर माझं कीर्तन ऐकले, माझं माझं ऐकले, स्वपन काकाचं ऐकले.
हां. हां.
हां, असं पुढे बसून ऐकले.
चांगलं झालं तुमचं. हां.
हा, मोत्रे महाराजाचं माझं माझं दो दोन्ही टक्कर लागायची बा.
हां. इट
हां, माझं मला म्हणायचं, अरे मोतीराम चुकलं, कुंकट चाललंयस म्हणायचं.
हां. हां हां.
हां हा.
असं का? बरं.
मोतीराम महाराज माझं मला बोलत नव्हते.
हां.
मान ठोटला लय मान.
हां.
हां.
इटळ प्रसादांचं?
हा,
इटळ प्रसाद महाराज.
ते बी होते की.
हां.
हां, होते की.
बरं.
हां.
भारी महाराजाचे कीर्तन ऐकलं हो तुम्हीच.
शंकर शंकर होता का नाही, शंकर तर काही नाव आहे त्या तवापासून ऐकतो बघा.
हां हां. हां, बरं बरं.
पुढे झालं ती बांधकामाला.
हां.